आता बातमी आहे निधीवरून होणाऱ्या खडाजंगी संदर्भातली. राज्यामध्ये सत्तेत असणाऱ्या Eknath Shinde च्या मंत्र्यांची निधी मिळत नसल्याची तक्रार कायम आहे. त्याचबरोबर खुद्द अर्थमंत्री अजित पवारांच्या पक्षातील Chhagan Bhujbalांनीही नुकताच ओबीसींना निधी मिळत नाही अशी तक्रार केलेली. आता काँग्रेसच्या खासदार Praniti Shinde ही सोलापुरात आक्रमक झालेल्या पाहायला मिळाल्या. भाजपा आमदारांची कामं होतात, आमची का नाही असा सवालही त्यांनी केला आहे. सोलापुरात अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या परिस्थितीनंतर त्यांनी महापालिकेत भेट दिली. यावेळी Praniti Shinde आक्रमक झालेल्या पाहायला मिळाल्या.
आज इकडे फक्त फोटो सेशन केले जातात. आज इकडे जणू काय अ, पालकमंत्री फक्त शहरासाठी आहेत असं. अतिवृष्टी श- गावात पण झाली आहे, गावात पण अतिवृष्टी झाली, तिथे नाही अ, अ, गेलेले आपल्याला दिसत आहे. आणि सत्ताधारी पक्ष आणि अधिकाऱ्यांमध्ये एक प्रकारचं खूप मोठं रॅकेट दिसून येत आहे आणि भोगावं सर्वसामान्य सोलापूरकरांना लागतं. आज सगळ्या ठिकाणी गेली, आम्ही सगळे होतो. पंचनामे हे शो करता करतात मा- माझा अनुभव सांगते, जे मागच्या वर्षी अतिवृष्टी गावात झाली होती ग्रामीण भागात, त्याचे पैसे, पिकांचं नुकसान जो झाला त्याचे पैसे अजूनही मिळाले नाहीयेत. मी तुम्हाला लिहून देते, आजच्या तारखेत जे आज पंचनामे करतायत ते पण आरोप आहे की काही लोक म्हणाले रा- तिकडचे राहणारे लोक तोंड बघून पंचनामे करतायत. मी तुम्हाला लिहून देते, एक वर्षात हे पैसे मिळणार नाहीयेत. हा, निवडणुका घोषित झाल्या तर लगेच दुसऱ्या दिवशी पैशांची मागणी.
बातमीसोबत एक छोटासा ब्रेक, लगेच परत येतोय. पाहत राहा ABP MAJHA.